हाय फ्रेंड्स, तुम्ही जर ह्याच्या आधीचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, हा त्याच्यानंतरचा ब्लॉग आहे. तर ह्यामध्ये आम्ही जी ठिकाणं फिरणार आहोत ते दाखवणार आहोत. तर आम्ही जयगडवरनं गाडी घेतलेली आणि आता आम्ही निघालेलो लाईट हाऊसला.
तर आता आम्ही लाईट हाऊसकडे चाललेलो आहोत सगळेच. दुपारची वेळ आहे. किती मस्त फुले आहेत बघा. कसं वाटतंय फिरायला येऊन?
खूप छान वाटत.
का वैतागलात?
नाही, मी ठरवलं आलो तर यानं बोललेलीच मी जाणार वाटलं.
पप्पा कुठे आहेत? पप्पा आमचे नेहमीप्रमाणे मागे. छान आहे ते, हवा मस्त.
नाही बोलत होते, नाही बोलत होते, पण आता बघायला भेटलं ना.
हे बघा.
तर लाईट हाऊसची व्हिडिओ मला दाखवता येणार नाही कारण परमिशन नसते, सो तुम्हालाही माहीतच असेल.
सोलार पॅनल आहेत.
हे पण हे काय गव्हर्नमेंट क्वार्टर्स आहे का?
हे बघा. इधर नाही काढायचं.
हा लाईट हाऊसवरून घेतलेला व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता, खरंच खूप सुंदर वाटतंय. समुद्राचं निळं निळं पाणी, खरंच एक वेगळा आनंद वाटत आहे सगळं बघण्यामध्ये. मी आधी पण गेली आहे, पण मला आवडतं असं सगळं बघायला.
फर्स्ट टाइम गेले का लाईट हाऊसला?
पहिलं टाइम.
फर्स्ट टाइम कसं वाटलं?
काय मोठे बाबा, तुम्ही आता इथे जन्म झाला.
तेव्हा इथे जन्म झाला, सगळे झाले, पण आमच्या आई बापाच्या हातात खिशात नाही, आमच्या पण खिशात नाणं नव्हतं ना इकडे पाहायचं बघायचं.
अहो, बघा, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला आणायचं ना.
हो, सापांची
हा?
हो.
काय कुठे?
वारुळ वारुळ.
वारुळात
गावाला आलो फक्त जयंती करायचं, जायचं.
अच्छा.
जायचं आणि कुटुंब सांभाळायचं, बाकी काही नाही.
तेवढंच. मग जरा फिरायला बिरायला जरा आणायचं.
अजिबात आयुष्यात कुठे कुठे गेलं नाही.
बोलतोय कोण बघा फिरायचं.
कोण?
हं?
हम्म.
आज
ज्याला जन्माचा कंटाळा फिरायचा.
आता फिरायला
इकडे महिन्यात जन्म नाही झाला, जन्म झाला मुंबईला, पण आयुष्य सगळं इकडे गेलं, पण हे सगळं बघायला
पण पण विचार कर.
तर आता आम्ही आलेलो कराटेश्वर देवस्थान नाटिवडे. खरंच खूप सुंदर प्लेस आहे. खूप म्हणजे वेगळंच वाटत होतं तिथे आल्यानंतर, खूप शांतता.
मस्त आहे.
आहे का व्हिडिओ काढायला इथे?
शिवाजी महाराज इकडे यायचे काय बघायला.
हा, त्याला काय
हो बाळा.
राहतात इथे. छान वाटतंय ना?
प्रसन्न वाटते जरा वेगळंच. हे बघा ना, वेगळंच आहे ना.
हा काय बघतोय?
हे बघतोय काय.
कुठे आहे ते बघा.
तिथे पुढे भुयारासारखं छोटस.
मंदिर इकडे आहे.
हा
हा,
या या इकडे.
हे काय आतमध्ये काय
मंदिर आहे.
ते पण मंदिरच.
बघ.
जा तुझं.
तर इथे असं मंदिर आहे
हो, इथून पण शूट करू शकते आपण.
1970 सालातलं. असं आत मंदिर आहे दिसतंय
तिकडेच कर, तिकडे तिकडनं बंद आहे.
का? हो, किती सुंदर समुद्र वाटतंय. काय आहे?
इथून ओलांडू नका वरचा
इथून खाली जायला पायऱ्या आहेत.
समुद्र खतरनाक. वरते पैसे वरते. हे आमची काय नसलं मशीन.
तर इथे विहूची आणि तिच्या पप्पाची रील शूट होत होती. करहाटेश्वर मंदिराच्या मागच्या साईडलाच निळा समुद्र दिसतोय, नारळाची झाडं आणि खरंच सगळे बघून इतकं खुश झालेलं, इतका सुंदर व्ह्यू वाटत होता ना, खूप शांतताही वाटत होती. असं वाटत होतं तिथून निघावंच नाही, इतकं छान वाटत होतं. मन अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटत. शांतता, व्ह्यू बघूनच खूप छान वाटत होतं.
किती मस्त वातावरण, व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर वाटतोय. इथे पाण्याचं कुंड आहे. वाव,
हे खाल्लं
किती निव्वळ पाणी आहे बघा.
हे पाणी आहे डोंगरातून येतं. हो.
थांबा, एक उभा शॉट घेऊ.
उचला ना त्याला, उचलून त्याला दमलाय तो.
खूप सुंदर वाटतंय.
भूक लागली असेल त्याला आता.
तर आता इथून आम्ही जयगड किल्ल्याकडे जायला निघालेलो, म्हणजे इथून बाहेर पडून आम्ही जयगड किल्ल्याकडे चाललेलो, तेही दाखवते.
इथे ती इथे असते.
नाही.
दिसत नाही.
ए हात सोडू नका त्याचा बाबा. तुझा.
तर जयगड किल्ल्यावर आम्ही जास्त काही फिरलो नाही, ऊन पण होतं आणि भूकही खूप लागलेली. सो आम्ही तिथून निघालो आणि हॉटेलला जेवायला गेलो.
काय खातोय अक्षू?
काय
सांग सोना, कसं वाटतंय?
कसं आहे तू?
आता जयगड फिरून पूर्ण आलेलो आहे, जेवलोय सुद्धा.
लाईव्ह राहून कसं कशी
आता फेरीची वाट बघतोय. बस फेरी आली की निघू. 6ची गाडी आहे, वाटत नाही भेटेल की नाही ते. भेटेल का हो गाडी? मग तुम्ही राहा.
काय केली घ्यायचं कुठेतरी आहे.
फायनली फेरी आलेली आहे. आता तकसाळसाठी निघू.
हो, पाठीमागे या. त्या गाड्याने याला नको, त्याच्यावर चढून जाणार.
एक एक तासाने फेरी आहे. रात्रीच्या 11 वाजेपर्यंत लास्ट आहे. सकाळी 7 वाजल्यापासून सुरू होते.
आता मी फिरायला लागली आहे.
कुठे
ताई.
वाटलं? गाड्या भरेपर्यंत इथे वेळ लागतो. तुम्ही या, फिरण्यासारखं भरपूर काही आहे ते, तुम्ही येऊ शकता. जयगड खरंच खूप फिरायला खूप चांगला आहे. किल्ले बघण्यासारखा होता किल्ला आणि मंदिर होतं, छान होतं ते पण. तिथे व्ह्यू मस्त होता तिथला. या फॅमिली ट्रिप, फॅमिली सोबत या नक्की. खरंच खूप छान आहे इथे फिरण्यासारखं. मेन इथे समुद्र खूप छान आहे.
कपडे आहे ना तू पूर्ण खराब केले.
ही गाड्यांची रांग लागली, आता कधी भरतील, किती भरतील, त्यानंतर निघेल फेरी. वियानिकाची मस्ती चालू आहे. कोणाचा बर्थडे सेलिब्रेट करते?
बाबा.
तुझा बर्थडे कधी आहे?
जानेवारी.
जानेवारीत. वेळ आहे मग अजून.
नेलो नेलो नेलो.
कसं वाटलं तुम्हाला फिरायला जयगड?
कोकण मला जीव की प्राण आहे. मला जगात सगळीकडे.
मग आता कुठे जायचा प्लॅन आहे?
आता यायला जायचं मला. जयगडच्या पुढे एक हिडन जागा आहे, कोणाला माहिती नाही, ती डिस्कवर कर.
मग ते हिडनच ठेवा, सांगू नका.
ती डिस्कवर करायची.
विकी भाऊ, विकी भाऊ, कसला टेन्शन आलंय? झोप आली आहे की गाडी चुकेल त्याचं टेन्शन?
त्यांची त्यांची झोप उडणार आहे 6:30 वाजता.
ॲक्च्युली आमची 6, 6:30ची गाडी होती, बट आम्हाला 5 इथेच वाजलेले. पुढून परत 1 ते 1.5 तासाचा प्रवास होता, तर माहीत नव्हतं गाडी मिळेल की नाही. बघू काय होतं पुढे.
यक्षित इथे जाच.
हो बाळा इकडे ये.
नाही तर कलाकार.
गाडी गाडी.
झुकझुक गाडी.
गाडी.
बघा, फायनली फेरी निघालेली आहे. माझ्या मागे जी बस दिसते ती औरंगाबादवरून आली आहे. इथे सहल आहे लहान मुलांची, शैक्षणिक सहल.
गाडी
पूर्ण भरून गेलेलं.
छोटी गाडी घ्यायला पाहिजे. ड्रायव्हर पण नवीन असतात.
आज खरंच खूप मजा पण आली, थकलो पण आहे आणि आता परत मुंबईसाठी निघायचं पण आहे. काय माहिती नाही आता गाडी भेटेल की नाही, आमची गाडी चुकेल. 6:30ची आणि इथेच आम्हाला ऑलरेडी 5 वाजलेले आहेत. अजून आम्हाला गुहागरमध्ये जायचं आहे. 1 तासाचा तो प्रवास आहे, त्याच्या पुढे परत 15-20 मिनिटं, मग घरी जाऊन निघायचं आहे. बघू आता किती वेळ होतोय, निघू नाही तर. श्वेता, मजा आली? मुंबईला जायची इच्छा आहे? कोणालाच मुंबईला जायची इच्छा नाही, पण ह्यांची शाळा आहे म्हणून जावं लागलं. ती लोकवस्ती आहे समुद्रकिनारी, बघू शकता तुम्ही किती घरं दिसत आहेत, मस्जिद आहेत, खूप सुंदर वाटतं ऍक्च्युली. जयगड फिरायला खरंच छान आहे.
बोट बघायची आहे. काय चालू आहे विहानिका? ओ माझं पिल्लू छान दिसतंय.
बस बस आता बस. अरे
विहानिकाची मस्ती बघा.
लागला ना?
लागला ना? बस आता उतरायचं.
कधी? हा
नारळाची झाडं खूप छान छान वाटतात.
काय काय?
फायनली फेरीमधून उतरलो आहोत. आता ॲक्च्युली डमडम बघतोय.
800 रुपये इथे यायला त्याने सांगितलं.
जर इथे यायचं असेल तर स्वतःची गाडी किंवा तुम्ही सोबत गाडीसोबतच या.
त्याच्यापेक्षा डब्बल घेतला नसते त्यांनी.
इथून खूप रेट सांगतात, 1200 रुपये वगैरे. ऑटोचे इथून तळीपर्यंत जायचे 1200 रुपये सांगतात. तर बघू आता फायनली कितीमध्ये डन केली आहे ऑटो.
खरंच हा व्ह्यू बघा किती सुंदर वाटतोय, जसं का एखाद्या मूवीमधला आहे. ॲक्च्युली कोकणात आल्यावर ही सगळी मजाच वेगळी असते. व्ह्यू पण इतका सुंदर वाटतोय ना, समुद्र, बाजूला नारळाची झाडं, खरंच खूप छान वाटत होतं.
हाय फ्रेंड्स, आम्ही घरी आल्यानंतरचा ब्लॉग मला बनवता नाही आला व्हिडिओ, कारण की सगळे इमोशनल होते. आम्ही मुंबईला यायला निघालो, त्यामुळे सगळं घाईघाईत झालं. सो आता आम्ही खेडला थांबलो आहे, तेव्हा मी बोलली चला ब्लॉग इथे एंड करूया म्हणून.
गाडी नाही.
मला आताच करून दे.
तर आता रात्रीचे 10:30 झालेले आहेत आणि आता मग मुंबई खेडला पोचलो, मुंबईकडे यायला निघालो आहोत. तर ठीक आहे, मी नेक्स्ट डे तुम्हाला भेटते. Good night.